अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
संघाने दूध मागलेले असताना दूध दर भरत असताना एकशे सात कमी दर
दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही. त्यामुळे दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे.
संघामार्फत आर्थिक वर्ष दोन बावीस करता गाय अंदाजे एक कोटी ऐंशी लिटर व म्हैस दूध करता असताना दोन कोटी ऐंशी लिटर आर्थिक दर दिला असून फरक देण्यात आला असताना आर्थिक वर्ष तेवीस चोवीस साठी एक रुपये पन्नास लिटर व म्हैस दुधासाठी अडीच रुपये हा दिला असून म्हैस दुधाला रकमे दुधाच्या रकमेची नाही पण साठी पंचवीस पंचवीस पैसे म्हणजे मागच्या प्रस्ताव तुलनेत पंचवीस पैसे निवेश कमी झाल्याचा फरक हाही उल्लेख केला आहे.
वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत. आणि मला वाटतं आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल याचा, जानेवारीमध्ये याचा फैसला होत नाही हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. बोलण्याचा सवालच नाही.
कामगार करांना किंवा संघाच्या साखरेपासून की गाय ह्याच्यामधून
ज्या पद्धतीने त्याला तुम्ही बघितलेलं आहे शांत. आता उद्या बँकेची बघा आमच्या आपण
पशुवैद्यकीय महाविद्यालय लोकांच्या पैशातून का असा सवाल उपस्थित.
की संकलन गाईचं दूध वाढल्यापासून दूध वाढीचं प्रमाण जास्त असल्या कारणानं मंदी असल्या कारणानं सगळ्यात स्टॉक साखरेपासून असल्या कारणानं तो हा स्टॉक असल्या कारणानं गोकुळ ही घ्यायला.
आता आपल्याला त्यांनी काय ठराव केला, शासनाने यावेळेला धोरण बदललं, संस्थेला किंवा खाजगीला पशु पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली तर शासनानं मदत केली तर एक गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
संघाच्या महासंघ सन तेवीस अखेर अंदाजे चार लाखाचा फरक आलेला आहे.
एकूण पावणे सात कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि सव्वा कोटी लिटर ही म्हशीच्या दूध मध्ये वाढ झालेली आहे.
आणि मग महानगराला आम्ही शेअर्स वरले पैसे भरले होते, शेअर्स वरले भरले आणि पैसे भरले होते, पण ते भरले जमा केले.
आणि आम्ही सत्तेमध्ये येताना शब्द दिला होता दोन रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू.
चार लाख वार्षिक वर्गणी संघाचे चालू झाले. वर्षाचे शेअर भांडवल परत केले ते संघाच्या दाखल्यानुसार संघाच्या चालू मात्रा चालू मात्रा रकमेत यावर्षी एक्क्याण्णव कोटी रुपयाची वाढ झाली असून माहिती असता त्यांच्या तपशील त्याबाबत चालू करण्यात आलेल्या प्रमाणे आम्हाला देण्यात यावे.
जवळजवळ अकरा रुपये ही गाईच्या दरात दरवाढ झाली आणि सात रुपये म्हशीच्या दरात वाढ झाली. आता संपूर्ण देशामध्ये तेहतीस रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही दूध उत्पादक संघ नाही. हा गोकुळ संघ आहे.
संघाच्या चालू मालमत्तेची वाढ असून त्याची संघाचे दूध बुक्की व लोण्यावरील साठ्यामध्ये वाढ झाली असून त्याची माहिती ऑफिसर आहे.
अधिक पाच रुपये शासनाचं अनुदान, अडतीस रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून ते गाईचं दूध संघ घेत आहे.
व्यापारी पत्रक व्यापारी पत्रक चार मध्ये एकतीस तीन तेवीस अखेर शिल्लक दोनशे अठ्ठावीस कोटी सात कोटी अठ्ठावीस कोटी दिसत असून एकतीस तीन चोवीस अखेर.
त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्रीत वाढ झाली आहे. आमचं वीस लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल.